सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
गंध ओल्या गवताचा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. कवयित्री मनीषा मिसाळ लोखंडे यांनी लिहिलेल्या गंध ओल्या गवताचा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन श्री बिरोबा विद्यालयात डॉक्टर श्री मेरू लोखंडे व सौ सुलोचना लोखंडे यांच्या शुभहस्ते झाले. पाठ्यपुस्तकातील कवी व सुप्रसिद्ध गीतकार हनुमंत चांदुगडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रकाशन सोहळ्यात बोलताना चांदुगडे म्हणाले की, माणदेशी माणसाचा कणखरपणा व मातीवर असणारी निष्ठा जशी अतूट आहे, तसेच अतूट नाते कवयित्रीचे व कवितेचे आहे. या काव्यसंग्रहातील कविता माणसाच्या जगण्यावर भाष्य करतात, माणसाला माणूसपण शिकवतात. अशा आशयसंपन्न कवितांचा हा काव्यसंग्रह कवयित्रीच्या समृद्ध वैचारिकतेतून जन्माला आला असून हा अनमोल ठेवा प्रत्येकानं आपल्या संग्रही ठेवावा असाच आहे. कवयित्री मनीषा मिसाळ प्रास्ताविकात बोलताना म्हणाल्या की, अवतीभोवती घडत असलेल्या अनेक घटना पाहून अनेकदा मनात काहूर उठायचं. मग आपसूक हातात लेखणी घेऊन त्यावर लिहित गेले आणि त्याचंच एकत्रीकरण म्हणजे हा कविता संग्रह. प्रकाशन सोहळ्यानिमित्त कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आलं होतं आणि या कवी संमेलनात कवी सोमनाथ सुतार, चंद्रकांत चाबुकस्वार, प्रकाश सकुंडे गुरुजी, मोहसिन आतार, राहुल निकम, कवयित्री मनीषा मिसाळ यांनी कविता सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कवी राहुल निकम यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार कवयित्री मनीषा मिसाळ आणि विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अलका ओंबासे यांनी मानले. या कार्यक्रमात संचालक श्री यमडी दडस सर, श्री श्रीकांत दोरगे सर यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांसह व दहिवडी परिसरातील अनेक साहित्य रसिक या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी कविता संग्रहात प्रकाशनाच्या वेळी महिला दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र देश न्यूज मराठी मीडिया यांच्या वतीने कवयित्री मनीषा मिसाळ यांचा सन्मान करून पुढील साहित्यिक वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आला. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी मृणालिनी यम.
आज गंध ओल्या गवताचा हा माझा काव्यसंग्रह 8 मार्च जागतिक महिला दिन या दिवशी त्याचं प्रकाशन झाले आणि खूप छान पद्धतीनं असं झालं. आणि ह्यासाठी पाठ्यपुस्तकातले कवी हनुमंत चांदगुडे, चाबुक sir, Rahul Nikam sir, Attar sir, Somnath Sutar sir, ह्या शाळेच्या मुख्याध्यापिका ओंबासे मॅडम माझ्या हजर होते आणि याचं प्रकाशन माझ्या आई वडिलांच्या हस्ते झालं. ज्यांना ह्या पुस्तक पाहिजे त्यांनी माझा मोबाईल नंबर आहे 8412900546. ह्या नंबरवर गुगल पेच नंबर आहे, ह्या नंबरवर मिळून जाईल.
आज गंध ओल्या गवताचा या मनीषा मिसाळ लोखंडे यांच्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन पांगरी, तालुका माण या त्यांच्या माहेरामध्ये झालं आणि या पुस्तकाचं प्रकाशन होत असताना महाराष्ट्रातील अनेक कवी, म्हणजे जसं की या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्यांनी केलं ते राहुल निकम, चंद्रकांत चाबुकस्वार, सोमनाथ सुतार, प्रकाश सकोंडे गुरुजी, त्यानंतर आपले मोहसीन अत्तार आणि हे सगळे लिहिणारे हात या निमित्तानं एकत्र आले आणि एकत्र आल्याच्या नंतर या छानशा पुस्तकाचा आज प्रकाशन सोहळा या पांगरी या गावामध्ये झाला. खरं तर एखाद्या पुस्तकाचं प्रकाशन होत असताना ते पुस्तकाचं प्रकाशन म्हणजे नक्की काय, त्यातली त्यात हा कवितेचा संग्रह आहे. या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेली ही जरी माणसं असतील तरी सुद्धा या साहित्याच्या वारीमध्ये आज पुन्हा एक साहित्यिक म्हणून कवयित्री मनीषा मिसाळ या सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांचं हे साहित्य क्षेत्रातलं पहिलं पाऊल म्हणजे गंध ओल्या गवताचं हे जे पुस्तक आहे, या पुस्तकाला मी माझ्या वतीनं आणि माझ्या सोबतीनं असणाऱ्या महाराष्ट्रातल्या या सर्व साहित्यिकांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज 8 मार्च महिला दिनानिमित्त श्री बिरोबा विद्यालय पांगरी या ठिकाणी मनीषा मिसाळ लोखंडे मॅडम कवयित्री यांचा गंध ओल्या गवताचा हा काव्य संग्रह, कविता संग्रह, त्याचं प्रकाशन आमच्या विद्यालयामध्ये झालेलं आहे आणि निश्चितच महिला दिनी ही या ठिकाणी कौतुकाची बाब आहे आणि या त्यांच्या साहित्य लेखनामध्ये त्यांना पुढील कार्यासाठी आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.